नमस्कार. बघा, एकतीस मार्चची तारीख जवळ येतेय आणि ही काही साधीसुधी तारीख नाही. आर्थिक संस्थांसाठी ही जणू काही निकालाची वेळ आहे. खरं तर या एकाच तारखेवर संस्थेच्या वर्षभराच्या कामाचं भवितव्य ठरतं. तर मग सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो, या निर्णायक दिवसासाठी आपली संस्था, आपली पतसंस्था किंवा बँक खरंच तयार आहे का? कारण हे जे काही थोडे दिवस उरलेत ना, तेच संस्थेची कामगिरी कशी होती याचा निकाल लावणार आहेत. एक गोष्ट अगदी मनावर कोरून ठेवली पाहिजे. एकतीस मार्चला संस्थेची आर्थिक स्थिती जशी दिसेल तशीच ती वर्षभरासाठी शिक्कामोर्तब होऊन नोंदवली जाईल आणि यात जर काही चूक झाली, काही कमतरता राहिली, तर ती खूप महागात पडू शकते. चला तर मग या महत्त्वाच्या विषयावर आज आपण सविस्तर बोलूया. आपण पाहणार आहोत की एकतीस मार्च का महत्त्वाचा आहे, कर्जवसुली कशी करायची, ऑडिटची तयारी, संचालक मंडळाची भूमिका काय आणि शेवटी एक फायनल चेकलिस्ट. तर आपला पहिला विभाग आहे एकतीस मार्च. हा दिवस इतका महत्त्वाचा का असतो? याला हिशोबाचा दिवस का म्हणतात? याचं कारण सोपं आहे. या एका दिवसाचं जे आर्थिक चित्र उभं राहतं ना, तेच फायनल मानलं जातं. ऑडिटर असोत, निबंधक असोत, सगळे याच चित्रावर पुढचं वर्ष ठरवतात.
बघा, या दिवशी जे काही होतं त्याचा थेट परिणाम संस्थेच्या प्रतिष्ठेवर आणि तिच्या आर्थिक स्थिरतेवर होतो. समजा एखादं कर्ज थकीत आहे, तर ते लगेच एन पी ए म्हणून गणलं जाऊ शकतं. एन पी ए म्हणजे काय? सोप्या भाषेत असं कर्ज ज्यातून संस्थेला काहीच उत्पन्न मिळत नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जी वसुली तीस मार्चपर्यंत झाली नाही ती या वर्षाच्या हिशोबात पकडलीच जात नाही. विषय संपला.
आणि म्हणूनच हा मुद्दा इतका महत्त्वाचा आहे. एकदा का एकतीस मार्चची तारीख उलटली की चुका सुधारायला दुसरी संधी मिळत नाही. जे काही करायचंय ते या तारखेच्या आतच करावं लागतं. ठीक आहे, आता आपण या सगळ्या प्रक्रियेच्या अगदी गाभ्याकडे येऊया. तो म्हणजे कर्जवसुली आणि त्याचं अचूक वर्गीकरण.
साधारणपणे आपण कर्ज खात्यांना या तीन प्रकारांमध्ये पाहतो: रेग्युलर, ओव्हरड्यू आणि एन पी ए. आता आपलं ध्येय काय असलं पाहिजे? अगदी सोपं आहे. कोणतंही खातं या शिडीवरून खाली घसरू द्यायचं नाही. म्हणजे रेग्युलर खातं ओव्हरड्यू होता कामा नये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओव्हरड्यू खातं एन पी एच्या खाईत पडता कामा नये.
म्हणूनच आपलं लक्ष अगदी स्पष्ट हवं. जी खाती थकीत आहेत, म्हणजे ओव्हरड्यू आहेत, त्यांच्याकडून थर्टी फर्स्ट मार्चच्या आत फक्त एक हप्ता जरी वसूल झाला ना, तरी ती खाती पुन्हा नियमित किंवा रेग्युलर होतात. आणि विश्वास ठेवा, हेच या वर्षातलं सर्वात मोठं यश ठरू शकतं. आता हा जो एकतीस मार्चच्या आधीचा काळ आहे ना, हा म्हणजे एक प्रकारे वसुलीचा महासंग्राम असतो. यासाठी एक पक्की स्ट्रॅटेजी पाहिजे. सगळ्यात आधी टॉप टेन किंवा टॉप ट्वेंटी थकबाकीदारांची लिस्ट बनवा. संचालक, कर्मचारी, वसुली समिती सगळ्यांना कामाला लावा. प्रत्यक्ष भेटा, फोन करा, कायदेशीर नोटीस पाठवा. प्रत्येक मार्ग वापरा. पण एक गोष्ट डोक्यात फिट बसवा, हातात आलेला चेक काही कामाचा नाही. ती रक्कम एकतीस मार्चच्या ऑफिसची वेळ संपायच्या आधी बँकेत जमा झाली पाहिजे.
बरं, आत्तापर्यंत आपण पाहिलं की काय काय करायचं आहे, पण आता त्याहून महत्त्वाचा प्रश्न येतो, जे केलं आहे ते सिद्ध कसं करायचं? कारण सगळा खेळ पुराव्यांचा आहे. तर आता बोलूया ऑडिटच्या तयारीबद्दल आणि त्यातल्या धोक्यांबद्दल. एक लक्षात घ्या, ऑडिटर फक्त फायनल आकडे बघत नाही. तो हे बघतो की हे आकडे आले कुठून, त्याचा पुरावा काय. इथे दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ग्रॉस एन पी ए आणि net N P A. Gross N P A म्हणजे एकूण थकीत कर्ज आणि यातून संभाव्य नुकसानीसाठी जी तरतूद म्हणजे प्रोव्हिजन बाजूला काढता, ते वजा केल्यावर उरतो तो नेट एन पी ए. ह्या सगळ्या प्रक्रियेसाठी लेखी पुरावे, डॉक्युमेंट्स तयार पाहिजेत, कारण ऑडिटमध्ये आम्ही केलं होतं हे चालत नाही, हे बघा पुरावा असं दाखवावं लागतं. आणि इथे एका गोष्टीपासून चार हात लांब राहायचं आहे, ती म्हणजे विंडो ड्रेसिंग. हे काय असतं? तर आपले ताळेबंद, आपली बॅलन्स शीट चांगली दिसावी म्हणून खोट्या किंवा तात्पुरत्या नोंदी करायच्या. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ऑडिटर खूप हुशार आणि अनुभवी असतात. ते अशा गोष्टी एका मिनिटात ओळखतात आणि असं काही सापडलं तर संस्थेची पत कायमची धुळीला मिळते.
आता आपण बघूया त्या काही सामान्य चुका ज्या हमखास केल्या जातात आणि ज्या टाळायलाच हव्यात. पहिली आणि सगळ्यात मोठी चूक, एकतीस मार्च नंतर झालेली वसुली त्या वर्षाच्या अकाउंट्समध्ये दाखवणं. हे अजिबात करायचं नाही. हे सरळ सरळ चुकीचं आहे.
दुसरी चूक, हातात चेक आला म्हणून सुटकेचा निश्वास सोडणे. नाही, जोपर्यंत तो चेक क्लिअर होऊन बँक स्टेटमेंटमध्ये ती एंट्री दिसत नाही, तोपर्यंत ती वसुली झाली असं मानता येत नाही.
तिसरी चूक, वसुलीसाठी खूप प्रयत्न केले पण त्याचा कोणताही कागदोपत्री पुरावा नाही. नोटिसा पाठवल्या, लोकांना भेटलात, या सगळ्याच्या नोंदी, त्याचे रिपोर्ट्स असणं खूप गरजेचं आहे. आणि चौथी सगळ्यात धोकादायक चूक, ऑडिटर आहे ना, तो बघून घेईल या भ्रमात राहणं. हे साफ चुकीचं आहे. लक्षात ठेवा, जबाबदारी ही पूर्णपणे संस्थेची आणि तिथल्या व्यवस्थापनाची आहे, ऑडिटरची नाही.
आता बोलूया संचालक मंडळाच्या भूमिकेबद्दल. या सगळ्या प्रक्रियेत बोर्ड ऑफ डिरेक्टर्सची भूमिका फक्त सही करण्यापुरती किंवा देखरेख ठेवण्यापुरती नाहीये. ती अत्यंत सक्रिय आणि निर्णायक आहे. ते फक्त बघ्याची भूमिका घेऊन चालणार नाही. तर मग संचालक मंडळाने काय करायला हवं? त्यांनी एकतीस मार्चच्या आधी एक स्पेशल बोर्ड मीटिंग घ्यायलाच हवी, वसुलीचा सविस्तर आढावा घ्यावा, एन पी ए प्रोव्हिजनिंगसाठी एक रीतसर ठराव पास करावा आणि ऑडिटरसोबत सतत संपर्कात राहावं. एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा संचालक मंडळ सक्रिय असतं तेव्हा ऑडिट खूप सोपं होतं.
चला, आता आपण या चर्चेच्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. ही आहे एक अंतिम चेकलिस्ट, एक फायनल तपासणी सूची, ज्यामुळे प्रत्येक संस्थेला आपली तयारी कितपत झाली आहे हे तपासता येईल.
स्वतःला विचारायचा पहिला प्रश्न, सर्व थकीत खात्यांचा म्हणजे ओव्हरड्यू अकाउंट्सचा पूर्ण आढावा घेतलाय का?
कोणतं खापं NPA होण्याच्या धोक्यात आहे याची आपल्याकडे स्पष्ट कल्पना आहे का?
दुसरा प्रश्न, वसुलीसाठी आपण आपले प्रयत्न शंभर टक्के पणाला लावले आहेत का? आणि जे काही प्रयत्न केले त्या प्रत्येकाची कागदोपत्री नोंद, डॉक्युमेंटेशन आपल्याकडे तयार आहे का?
आणि तिसरा, शेवटचा प्रश्न, एन पी एसाठी जेवढी तरतूद म्हणजे प्रोव्हिजन आवश्यक आहे ती पूर्ण केली आहे का? आणि त्याहून महत्त्वाचं, त्यासाठी संचालक मंडळाचा मंजूर केलेला ठराव आहे का? जर या तिन्ही प्रश्नांची उत्तरं हो असतील तरच समजा की संस्था सुरक्षित आहे.
शेवटी बघा, चित्र अगदी स्पष्ट आहे. एका बाजूला जर एकतीस मार्चची डेडलाईन चुकली तर Audit Grade घसरणार, ठेवीदारांचा विश्वास उडणार आणि पुढचं अख्खं वर्ष फक्त चुका दुरुस्त करण्यात जाणार. आणि दुसऱ्या बाजूला जर वेळेवर योग्य निर्णय घेतले तर संस्थेचं वर्ष वाचतं, आर्थिक स्थिरता येते आणि विकासासाठी एक मजबूत पाया तयार होतो. निवड आपल्या हातात आहे.
म्हणून एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, वेळेवर घेतलेला फक्त एक योग्य निर्णय संस्थेचं संपूर्ण वर्ष वाचवू शकतो. त्यामुळे अजिबात वेळ न घालवता आतापासूनच तयारीला लागा.